नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव पाहूया. कोल्हापूर आवक होती एकावन्न क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटल. धाराशिवची आवक होती एक हजार सहासष्ट नग, कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सातशे रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरी आवक होती अठ्ठेचाळीस हजार दोनशे नग, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त सात रुपये. चंद्रपूर गंजवडची आवक होती सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पाटणची आवक होती दहा हजार पाचशे नग, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति नग. श्रीरामपूरची आवक होती तेवीसशे नग, कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा रुपये प्रति नग. राहताची आवक होती बाराशे पन्नास नग, कमीत कमी चार, जास्तीत जास्त वीस रुपये. हिंगणाची आवक होती सहा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कळमेश्वरची आवक होती अठरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती पंचवीसशे नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नग. सोलापूरची आवक होती सात हजार तीनशे तीस नग, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे रुपये प्रति शेकडा. अमरावतीची आवक होती एकशे आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती चोवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे खडकीची आवक होती बावीसशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये. पुणे पिंपरीची आवक होती तीन हजार नग, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त आठ रुपये. पुणे मोशीची आवक होती चोवीस हजार नऊशे नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नग. भुसावळची आवक होती पंचवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कामठीची आवक होती तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आणि काल सायंकाळी जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख चाळीस हजार सहाशे नग, कमीत कमी तीनशे एक, जास्तीत जास्त दोन हजार एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, हे बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण पाहिले आहेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणाऱ्या कोथिंबीरच्या प्रति कॅरेटचे दरे साधारणपणे पावणे दोनशे रुपयाच्या आसपास पाहायला मिळत आहेत. आपण सांगितलं तर हे चांगल्या प्रतीच्या कोथिंबीरच्या आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्तसुद्धा असू शकतात.